चांगदेव ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे शेतकऱ्याचे नुकसान. मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव येथील ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठ्याची जलवाहिनी ही जीवन वसंत वायकोळे यांच्या शेतातून गेली आहे. हे पाईप लीक होत असल्याने येथे सातत्याने पाणी साचलेले असते. यामुळे साधारणपणे पाऊण एकर क्षेत्र हे नापीक बनलेले आहे. यामुळे या क्षेत्रावर कोणतेही पीक पेरता येत नसून वायकोळे कुटुंबाचे मोठे नुकसान होत आहे. पहा वायकोळे कुटुंबाची व्यथा.
माझ्या शेतामध्ये गावाची गावठाणाची पाईपलाईन गेली आहे ग्रामपंचायतची, पाणी पाणी पुरवठ्याची.
पडलेली आहे.
तर हे तीन वर्ष झाले हे पाय हे शेत पडीत आहे. पडीत म्हणजे ऊस होता, ऊसाचं अर्ध उत्पन्न वाया गेलं. आता मागच्या वर्षी कपाशी होती, ते कपाशी बी गेली. आम्ही दुबार उत्पन्न घेतो, पहिलं उत्पन्न झालं की दुबार उत्पन्न घेतो, ते तर गेलंच, पहिलं बी गेलं, मागचं बी गेलं. आज माये कितलं नुकसान आहे भाऊ. मी आहे डायबिटीस पेशंट, हार्ट पेशंट आहे, माय बायपास झाला आहे. हा मग अन मले द- महिन्याचे पाच सहा हजार रुपये लागतात.
तीन चार वेळा करतो.
मग मी ना हे वावर चौथ्या हिशानं मी ना हिस्सा घेतला आहे मालेकरायजून, चौथ्या हिशानं मी ना मालेकालेच दिला आहे. पण पोरं काही आता समजा असं म्हणतात तू हे शेत आहे, तू तू ये तू हे करा. मग आता मी ना काय करायचं? आ हे लोक यायच्या यायले अर्ज दिले, हे लोकांना काही मनावर घेतलं नाही. माह्या नातानं नुसती जराशी पहार मारली तर यायनं पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला पोलीस केस केली आमच्यावर. ते हा चार दिवस आम्हाला नुसतं तरी उन्हाचं आणि तानाचं जाव येव करायला लावलं.
चार दिवस फिरवलं आम्हाला.
आणि बरं मग म्हणे तुम्ही ना लेखी दिलं नाही. मग आता यायले लेखी बी तर दिलं, लेखी दिलं मी ना, अडी दिलं, मुक्ताईनगरले दिलं मी ना, जळगावले बी कलेक्टर ऑफिसले दिलं.
कोणत्याही अ, कोणत्या प्रकारची काही ॲक्शन घेण्यात आली नाही का अजूनपर्यंत?
नाही, अजून काही नाही, हे खंदून ठेवलंय नुसतं.
नाही, काही आली नाही. आणि ते काय म्हणता, आज जोडू कालदी जोडू, आज जोडू कालदी जोडू, कद तर किती दिवस होऊन गेले, आज दोन तीन महिने होई गेले हे कसं करायले.
महिना आला.
अ, अंदाजे किती नुकसान झालेलं आहे तुमचं आतापर्यंत या ठिकाणी?
आतापर्यंत दोन लाखाचा झालाय नुकसान.
आ
चार उत्पन्न गेले ना.
चार उत्पन्न गेले ना आमचे,
कपाशीचं एक कुंबडी असलं नाही.
चार उत्पन्न गेले माये.
हे कसं आहे, ही जी लाईन हे वॉटर सप्लायची लाईन आहे ग्रामपंचायत चांगदेवची, तर ही लाईन पूर्णपणे डॅमेज झालेली आहे. आणि हे वारंवार महिना बारा म्हणजे बारा महिने सहा महिने गेले हीच लिकेज होतेच. आणि आता तर तीन वर्ष झाले म्हणजे हे व- वावर म्हणजे कसं पडीसारखंच झालं आहे. हे पेराऊ वावर होतं, पण ग्रामपंचायतच्या लाईनमुळे पूर्ण वावर पुरं हे होऊन गेलं की पुरं खराब होऊन गेलं आहे पुरं. तर हे वावर कसं आम्हाला जसं आमचं पेराऊ वावर होतं तसं पेराऊ वावर पाहिजे आम्हाला. आणि हे जे गिट्टी पडली हे फेकून पाहिजे आणि हे गिट्टीच्या बदला हे मुरून नाही तर गळ माती काहीतरी पाहिजे. आणि आता हे पन्हेळ वगैरे हे सर्व चेक करून पाहिजे. आणि वावर यांनी पुरं आम्हाला पेराईन असं वावर तयार करून पाहिजे यांच्याकडून आम्हाला ग्रामपंचायतीकडून.
या संदर्भात तुम्ही ग्रामपंचायती ग्रामपंचायतशी काही संपर्क केलेला आहे का? काही लेखी स्वरूपात?
हा अर्ज दिलाय.
ग्रामपंचायतमध्ये आम्ही दोन अर्ज दिले.
आणि कलेक्टर साहेबांकडे पण अर्ज दिला आहे, तहसीलदार साहेबांकडे अर्ज दिला होता. तर यांनी गावातून फोन करून सन तहसीलदार साहेबांना आमचा अर्ज घेऊ दिला नाही, तहसील स्वीकारू दिला नाही.
स्वीकार दिला नाही.
तहसीलदार साहेबांच्या ते तरी बाहेर जे बसलेले असतात त्यांनी सांगलं की यांच्यावर आमदार साहेबांचा सही शिक्का घेऊन या. आता कोणत्या अर्जाला तहसीलदार साहेबांना अर्ज देताना कोण्या आमदाराची सही वगैरे आजपर्यंत लागली नाही, पण इथून फोन केला कोणी आणि सांगलं त्यांना तसं आणि आमचा अर्ज हे घेतला नाही तहसीलदार साहेबांनी.
ग्रामपंचायतल्याच लोकांनी केला तो.
आणि कलेक्टर साहेबांकडे आमचा अर्ज गेला आहे, कलेक्टर साहेबांनी आमचा अर्ज घेतला.
लगेच दिला.
आमच्याकडे वशी पण आहे, ग्रामपंचायत पण अर्जाची वशी आम आमच्याकडे आहे. आणि अर्ज देऊन हा साधारणतः महिना झाला या कामाला. आणि हे हे जे जुनं इकडे खोदलेलं आहे हे ऑगस्ट महिन्यामधलं खोदलेलं आहे, म्हणजे अर्ज देऊन सगळ्या लोकांना पण माहिती आहे. तर तईन आम्ही म्हणत ते तईन पाणी पावसाळा होता, तर हे म्हणलं की हे पाणी ग्रामपंचायत हे वा बाहेर जे पानशिरी आहे पानशिरीचं पाणी पाझरते म्हणे, आमचं लिकीच नाही म्हणे. तईन आम्हाला वारंवार उत्तर देत.
पावसाळ्याचं
तर तईन आमच्या आमच्या मुलाने तमातमामध्ये ते पार मारली होती, तर यांनी आमच्या केस केली, आम्हाला चार दिवस रणभनी फिरवलं, यांचं लिकीच असून सण आमचं यांनी नुकसान करून सण, पण ते आता लहान मुलांना अनोळखी अना अनाळ बुद्धी त्यांनी असं केलं होतं. तर यांनी आम्हाला चार दिवस रणभनी फिरवलं आमच्या पुऱ्या घराला.
पुढची मागणी काय राहणार तुमची?
आमची पुढची मागणी आहे आमची नुकसान भरपाई पाहिजे आणि आमचं शेत पुरं ओके पाहिजे, पुरं पेराव शेत पाहिजे आणि हे गिट्टी फेकून पाहिजे आणि याच्यावरती मुरुम नाही तर गळ पाहिजे चार पाच ढेंपर, तेव्हा
नुकसान भरपाई शेत तयार.
आम्ही दोन वर्ष झाले मुरुम टाकला.
हे वावर चांगलं होईन. नाहीतर हे वावर पुरं वल झालेली आहे, पुरं डॅमेज झालं आहे वावर, तर याला तपारसाठी इथे मुरुम पाहिजे चार पाच ढेंपर, तेव्हा हे वावर हातामध्ये येईन आणि तेव्हा हे वावर पेराव होईन. नाही तर या वल वलमुळे काय झालं आहे, वावर पुरं डॅमेज झाला आहे. कोणी पण तहसीलदार साहेबांना पण इथे आणलं तर तहसीलदार साहेबांना हेच सांगतील. आणि माझ्या मते तर तहसील साहेबांना साहेबांनी इथे यावं आणि अक्षरशः पाहावं की चांगदेव ग्रामपंचायतचा कारभार कसा चालू आहे आणि कितलं दुर्लक्ष आहे. पाणी म्हणजे हीच पाणी पाईपलाईन बंद झाली की हीच पाणी त्या पाईपलाईनमध्ये जाते आणि हीच पाणी गावाच्या टाकीमध्ये पडते आणि हे पा ते टाकीतलंच पाणी नळांमध्ये जाते. अक्षरशः त्या पाण्यामध्ये किती जंतू आहे हे अक्षरशः तहसील साहेबांनी इथे येऊन सण पाहावे, ही माझी कळकळाची विनंती त्यांना हात जोडून सण की त्यांनी इथे यावं आणि अक्षरशः पाहावं या शेतामध्ये काय चालू आहे ना काय नाही ना ग्रामपंचायतचं चांगदेव ग्रामपंचायतचा कारभार कसा चालू आहे हे पण तहसीलदार साहेबांनी पाहावं यावं जरा इथे. हे सहा महिन्यापासून चालू आहे आणि यांनी उलटा आमच्यावर आम्हाला चार दिवस रणभनी फिरवलं होतं ऑगस्ट महिन्यामध्ये, हे पण जरा काळजी करू पाहावं जरा.
आपलं नाव?
माझं नाव जीवन वसंत वायकोळे, मी मंगलाबाई वसंता वसंताचा मुलगा आहे आणि मला पण डायबिटीस आहे आणि माझ्या आईला पण डायबिटीस आहे. आणि हे ग्रामपंचायत आम्हाला वारंवार नुसतं त्रास देता आणि काही बोलायला गेले आम्ही तिथे काही की उलटा आमच्यावर उलटे होता.
प्रेशर टाकता नाही.
मग त्याच्या ह्याच्याकडून काय होतं की आमच्या शब्द आमच्या तोंडातून काही वेळा वागता शब्द निघाला की तो शब्द घेऊन सण आमच्यावर कारवाई करायला पाहता. मग असं होऊ नये म्हणून काहीतरी तहसीलदार साहेबांनी जातीपूर्वक लक्ष द्यावं आणि हे करावं.
अ, शेतीचा गट नंबर काय आहे?
शेतीचा गटार नंबर चारशे नव्याण्णव अ चा दोन.
Dnyaneshwar Sawale, M G news, Muktainagar.
नमस्कार, मी सौ Pratibha Deore, M A B Ed English, founder of Excellence Learning and Research Center, Jehan Circle, Gangapur Road, Nashik. त्यासोबतच मी काउन्सिलिंगचाही डिप्लोमा केलेला आहे. सिक्स टू टेनसाठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्ट्सला, S S C board, C B S E आणि I C S E. यामध्ये आम्ही मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो. विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते. नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा. धन्यवाद.